दगडे भूमिका सचिन हे जे नाव आहे, हे नाव 203 नंबरच्या यादीमध्ये, म्हणजे भोर विधानसभा मतदारसंघामध्ये 203 भोर विधानसभा मतदारसंघामध्ये 157 यादीला 521 नंबरला नाव आहे. तेच त्याचा हा इपिक नंबर आहे. 203मध्येच 160 नंबरच्या यादीला 745 नंबरला आहे, हा त्याचा इपिक नंबर आहे. वय वर्ष सेम आहे, फोटोसुद्धा सेम आहे. 203 नंबर म्हणजे विधानसभा मतदारसंघामध्ये 161ला 773 नंबरला हा इपिक नंबर आहे. परत 203 म्हणजे तोच विधानसभा मतदारसंघ 156 नंबर यादीला अनुक्रमांक 845ला हा इपिक नंबर आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा जर आपण अभ्यास केला किंवा पाहिलं तर ते सर्व आता हे एका मुलीचं नाव 4 वेळा वेगवेगळ्या यादीमध्ये जर येत असेल, आचार्य ह्या बाईचा फोटो जर तुम्ही पाहिला तर ही गादिया इस्टेटमध्ये राहते, तिचं वय 64 आहे, हिचा इपिक नंबर हा आहे आणि ती 137 नंबरच्या यादीमध्ये 716ला आहे की जो खडकवासला विधानसभा मतदारसंघ आहे.
हां. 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 ओके.
तर आता दुसरं जर नाव आपण पाहिलं तर कोथरूड विधानसभा मतदारसंघामध्ये तिचंच नाव 1309 नंबरला सीताबाई राम आचार्य, फोटो समान आहे, वय 64 असा ॲड्रेस आहे तिचा. आहे 3 नंबरला सुद्धा आता हा फोटो लहान आहे पण तो समान आहे, तुम्ही नीट व्यवस्थित पाहिलं तर.
हां.
सीताबाई आचार्य 145 नंबरच्या यादीला खडकवासला विधानसभा मतदारसंघात 1209 नंबरला आहे, तेच नाव आहे, गादिया इस्टेट, वय वर्ष 64. अजून एकदा नाव येते सीताबाई राम आचार्य, नंदनवन सोसायटी, गादिया इस्टेट, 64 वय, हे सुद्धा 149 खडकवासला विधानसभा मतदार, म्हणजे या महिलेचं किमान 4 वेळा नाव आलेलं आहे. असे 4 वेळा आलेले पण बरेच जण आहेत. हे भूमिका दगडे, ह्या मुलीचा असा फोटो आहे,
हं. हां.
बरोबर. भूमिका, वडिलांचं नाव सचिन दगडे, बरोबर. इथे पण भूमिका सचिन दगडे,
सेम नाव आणि सेम फोटो.
सेम फोटो, पत्ता पण सेम, हे पण सेम.
इथं आहे.
आता इथे पण आहे भूमिका,
ओके.
बरोबर. परत अजून एकदा तिचं नाव आहे, असं 4 वेळा तिचं नाव आहे, म्हणजे चारही वेळा ते नाव असणं योग्य.
ओके.
आज Maharashtra नवनिर्माण पुणे शहराच्या वतीने निवडणूक आयोगाला एक निवेदन देण्यात आलं. पुणे शहरामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये ज्या प्रभाग डिक्लेअर झाले त्या प्रभागामध्ये एक प्रभागावरती आम्ही अभ्यास केला, असं बाकीच्या प्रभागांमध्ये पण अभ्यास चालू आहे. एका प्रभागाचा आमचा अभ्यास पूर्ण आला, ज्यामध्ये दुबार मतदार याद्या नावं जी आहेत मतदारांची, तर ती साधारणतः 80,000चा जर एक प्रभाग असेल, 80,000 मतदारांचा, तर त्याच्यामध्ये साधारणतः 2,000, 1,500, काही ठिकाणी 2,500 अशी नावं दुबार आहेत. मग ही जी दुबार नावं आहेत, ही दुबार नावं कॅन्सल करा यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलंय. ही दुबार नावं कशी आली, मग ती दुबार नावं येत असताना निवडणूक आयोगाचं असं म्हणणं आहे की ती एक अनेक पक्ष नाव नोंद मतदार नोंदणी घेत असतात आणि त्या याच्या माध्यमातून ती दुबार नावं होतात. परंतु जरी अनेक पक्षांनी घेतलं तरी पत्ते वेगळे येत नाहीत, पत्ता तोच असतो. त्यामुळे एकाच पत्त्यावरती दोन नावं आली तर आम्ही समजू शकतो, पण वेगवेगळ्या पत्त्यावरती ज्यावेळेस दोन दोन तीन तीन नावं येतात, काही ठिकाणी चार नावं आहेत. एक साधं उदाहरण द्यायचं असेल तर पुण्याचे अतिरिक्त आयुक्त होते ओमप्रकाश बकोरिया, त्यांचं नाव दोन वेळा आलेलं आहे. अशा पद्धतीने एका महिलेचं नाव चार वेळा आलंय. काही मतदारांचं नाव कन्नडमध्ये छापलंय, काही मतदारांचं नाव गुजरातीमध्ये छापलंय. मग Maharashtra मध्ये कन्नड कसं समजेल किंवा गुजराती कसं समजेल, या सुद्धा सगळ्या गोष्टी आम्ही निवडणूक आयोगाच्या निदर्शनास आणून दिल्यात. आणि जी काही दुबार नावं झाली आहेत, तिबार नावं आहेत, काही चार बार नावं आहेत, ही सगळी नावं त्यांनी त्वरित डिलीट करावीत आणि मग ती यादी पब्लिश करावी की जेणेकरून येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये क्लिअर यादी मिळेल आम्हाला. एकदम क्लिअर यादी मिळाली तर आम्हाला निवडणुकीला ते सगळ्याच पक्षांना ते सोपं जाईल. हे आत्ता आम्ही सगळं निदर्शनास आणून दिलं, सगळ्या याद्या त्यांच्यासमोर दिल्या, त्या याद्यांचे झेरॉक्स त्यांच्यासमोर दिलीत. या सगळ्या गोष्टी आज तुमच्यासमोर पण मांडल्यात. कदाचित तुम्ही हे सगळं बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हा खूप मोठा गोंधळ आहे दुबार नावांचा. मयत नावं जी आहेत ती तो वेगळाच भाग आहे, त्याच्यामध्ये डेथ सर्टिफिकेट शिवाय आपण मयत नाव डिलीट करू शकत नाही. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या गोष्टीवरती निवडणूक आयोगाने त्वरित काम करावं यासाठी आज आम्ही त्यांना एक निवेदन देऊ. नाही, बकोरे साहेबांना खरं फोन केला होता पण त्यांचा फोन लागला नाही, पण नावं आहेत. मी येऊन नाही, आता मी या संदर्भात कळसकर मॅडमशी बोललो, ज्या ऍडिशनल कलेक्टर आहेत त्या, तर त्यांचं असं म्हणणं आहे की हे त्यांनी एक नाव नोंदवलं असेल किंवा त्यांनी माझ्यासारख्याला कोणाला, शेवटी त्या IS लेवलचे अधिकारी आहेत, त्यांनी ज्यावेळेस माझ्यासारख्याला सांगितलं असेल किंवा कुठेतरी त्यांनी, तर त्यामुळे दोन नावं झाली असतील असं त्यांचं उत्तर आहे. तुम्ही हे त्यांना सुद्धा विचारू शकता, हे कसं नाव आलं.
जरी नागरिकांनी नोंदणी तरी सरकारचं निवडणूक आयोगाचं काम.